लोकसभेच्या निवडणुकीनंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटानं भाजपला पहिलाच दणका दिला. भाजपचे माजी उपमहापौर राजीव शिंदे आणि त्यांच्यासह 6 माजी नगरसेवक ठाकरे गटात सामील झाले. आज या सगळ्यांनी Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला आणि भाजपला सर्वात मोठं खिंडार पडलं. राजीव शिंदे 1992 पासून भाजपमध्ये कार्यरत असलेला कार्यकर्ता, मग 3 वेळा नगरसेवक, स्थानिक स्वराज्य संस्थांवर देखील दबदबा, माजी उपमहापौर, गेली 25 वर्ष भाजपसाठी काम केलेला हा कार्यकर्ता, हे नेते राजीव शिंदे आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत ठाकरे गटात प्रवेश करते झाले. अर्थात याला कारण बरीच आहेत, पण सर्वात मोठं कारण म्हणजे येणारी विधानसभा. लोकसभेच्या निवडणुकीतच राजीव शिंदे नाराज होते, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये इतके वर्ष भाजपनं काम करून सुद्धा जागा वाट्याला जाते ती शिवसेनेला. आणि यावेळी तर राजीव शिंदे यांनी उघडपणे नाराजी व्यक्त करत संदीपान भुमरे यांना उमेदवारी दिली जाऊ नये यासाठी चंग बांधला. त्यांनी मराठा आरक्षणाचे अभ्यासक विनोद पाटील यांचं नाव पुढे केलं आणि त्यांना तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न केले, पण त्यांचे प्रयत्न कमी पडले. अखेर संदीपान भुमरे यांनाच तिकीट मिळालं, युतीचा धर्म पाळावा लागला आणि संदीपान भुमरे विजयी झाले. अर्थात भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश करण्याचं हे एकमेव कारण राजीव शिंदेच्या साठी महत्त्वाचं ठरलं का, तर नाही. राजीव शिंदेंनी 2019 मध्ये देखील बंडखोरी केली होती. त्यांनी संजय शिरसाट, जे छत्रपती संभाजीनगर पश्चिम मधून सलग 3 टर्म आमदार आहेत, 2009, 2014, 2019, यांनाच आव्हान दिलं होतं ते 2019 मध्ये. त्यावेळी त्यांना 40,445 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. 43,347 मतं देखील त्यांना मिळाली होती, पण 83,792 इतकी मतं संजय शिरसाटांना मिळाली आणि संजय शिरसाट यांचा विजय झाला. अर्थात भाजपमध्ये असलेले राजीव शिंदे यांनी त्यावेळी अपक्ष निवडणूक लढवली होती. आता त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, त्यावेळी शिवसेना एकसंध होती आणि संजय शिरसाट, एकनाथ शिंदे किंवा सगळेच जण एकाच शिवसेनेत होते.
पण नंतर एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि त्यात जे 40 आमदार पहिल्यांदाच सुरतला गेले त्यामध्ये संजय शिरसाटांचा समावेश होता. अर्थात त्यानंतर भाजपसोबत एकनाथ शिंदे आले, मुख्यमंत्री बनले, संजय शिरसाट देखील एकनाथ शिंदेसोबत राहिले. त्यामुळे पुन्हा एकदा जी जागा आपल्या वाट्याला येणार होती ती मिळणार नाही ही राजीव शिंदे यांची खात्री झाली. कारण 2019 मध्ये शिवसेना एकसंध होती, त्यामुळं ते लढू शकत होते. भले युती होती तरी अपक्ष लढता येत होतं, त्यांनी अपक्ष निवडणूक देखील लढवली होती. पण आता मात्र प्रश्न वेगळा आहे. आता भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना एकत्र असल्यानं पुन्हा एकदा त्या ठिकाणी विद्यमान आमदार म्हणून संजय शिरसाट यांनाच तिकीट मिळणार, म्हणजेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला तिकीट मिळणार आणि आपल्याला छत्रपती संभाजीनगरमधून लढता येणार नाही. त्यामुळंच राजीव शिंदे यांनी थेट ठाकरे गटात प्रवेश केला. 5 जुलै रोजी त्यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर त्यांची मनधरणी करण्यासाठी आपल्याला आठवतंय मोठमोठे दिग्गज मंत्री नेते त्यांच्या घरी जात होते, रांग लागली होती. रावसाहेब दानवेंनी तर आपलं विमान सोडलं आणि राजीव शिंदे कुठल्या तरी विमानात बसून जातील म्हणून त्यांना विमानतळावरच गाठलं. पण त्या ठिकाणी देखील राजीव शिंदे बदले नाहीत. मंत्री अतुल सावे जे छत्रपती संभाजीनगर पूर्वचे आमदार आहेत आणि मंत्री देखील आहेत, ते देखील त्यांना भेटण्यासाठी गेले. एवढंच नव्हे तर विधान परिषदेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे हे देखील त्यांची मनधरणी करायला गेले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. राजीव शिंदे हे हरिभाऊ बागडे यांचे निकटवर्तीय मानले जातात, पण त्यांनी कुणाचंही ऐकलं नाही. शेवटी भाजपच्या मनधरणीला यश आलं नाही आणि राजीव शिंदे यांनी आज ठाकरे गटाचा शिवसंकल्प मेळाव्याचा दिवस साधला. उद्धव ठाकरेंची संभाजीनगरमध्ये एंट्री होण्यापूर्वीच ठिकठिकाणी फ्लेक्सबाजी देखील राजीव शिंदेंनी केली. उद्धव ठाकरेंचं फ्लेक्सवरून स्वागत केलं आणि आज ते 6 माजी नगरसेवकांसह ठाकरे गटात प्रवेश करते झाले. त्यामुळे आता संजय शिरसाट यांची डोकेदुखी वाढलेली आहे, कारण की संजय शिरसाट जर यावेळी निवडणुकीला उभे राहिले तर त्यांच्या विरोधात राजीव शिंदे यांना ठाकरे गटाकडून तिकीट मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे 2019ला जी निवडणूक झाली ज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर राजीव शिंदे होते अपक्ष म्हणून, ते आता ठाकरे गटाकडून जर निवडणूक लढायला त्यांना तिकीट मिळालं तर मात्र ही टफ फाईट होऊ शकते संजय शिरसाट वर्सेस राजीव शिंदे. आता याचा परिणाम केवळ छत्रपती संभाजीनगर पश्चिममध्ये झालाय का, तर नाही. छत्रपती संभाजीनगर पूर्वमध्ये म्हणजे अतुल सावे यांना देखील याचा फटका बसण्याची शक्यता आहे, कारण राजीव शिंदे गेली 25 वर्ष भाजपमध्ये कार्यरत आहेत. 25 वर्ष त्यांनी मराठवाड्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. ते शहर जिल्हा सरचिटणीस म्हणून देखील भाजपचे राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. आज तर 6 माजी नगरसेवक देखील ठाकरे गटात प्रवेश करते झाले. उद्या आणखी बऱ्याच जणांची शक्यता आहे जे ठाकरे गटात प्रवेश करू शकतात. त्यामुळं अतुल सावे यांच्या छत्रपती संभाजीनगर पूर्व या विधानसभा मतदारसंघातून सुद्धा जर कार्यकर्त्यांचं, भाजपचं, पदाधिकाऱ्यांचं भाजपचं बळ कमी झालं तर त्याचा फटका भाजपला बसू शकतो. मुळातच लोकसभेला भाजपला केवढा मोठा फटका बसलाय आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. मराठवाड्यात भाजपची एकही जागा निवडून आलेली नाही, त्या ठिकाणी काँग्रेसलाच बळ मिळालेलं आहे, थोडक्यात महाविकास आघाडीला. त्यामुळं महाविकास आघाडी आता बळकट झालेली आहे असं म्हणता येईल. आणि विधानसभेला मागच्या पराभवाचं उट्ट काढण्यासाठी ठाकरे गटाकडून जर राजीव शिंदे यांना तिकीट मिळालं तर त्या ठिकाणी मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशीच निवडणूक होईल याची शक्यता जास्त आहे. आज चंद्रकांत खैरे ज्यांचा या निवडणुकीला पराभव झाला, शिवसंकल्प मेळाव्याला उपस्थित होते, ते देखील स्पष्ट म्हणाले, जर राजीव शिंदे आधी शिवसेनेत आले असते तर माझा 35,000 मतांनी विजय झाला असता. त्यामुळं चंद्रकांत खैरे देखील त्यांना आता बळ देतील. विधानसभेला निश्चितपणे शिवसेना एकनाथ शिंदे गटाची जागा धोक्यात येण्याची शक्यता आहे. आणि उरला सुरला भाजपचा प्रश्न, जी भाजपची तिथं ताकद होती त्या ताकदीचा नेताच आता ठाकरे गटात प्रवेश करता झाला. त्यामुळे आता भविष्यात आणखी ठाकरे गटाकडून भाजपला कुठे कुठे धक्के बसतायत आणि भाजप त्यातून सावरताय का याचं उत्तर आगामी विधानसभा निवडणुकीलाच मिळाल्याशिवाय राहणार नाही. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.